शहरातून बाहेर पडण्यासाठी लागणार आता फक्त दहा ते पंधरा मिनिटं. एम एम आर क्षेत्रातील सर्व शहरे महामार्गाशी थेट जोडली जाणार. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने एक्सेस कंट्रोल मार्गाची उभारणी. कल्याण लोकसभा मतदारसंघातील वाहतूक व्यवस्थेला गती देण्यासाठी व्हाया कल्याण बदलापूर एक्सेस कंट्रोल मार्गाची उभारणी करण्यात येत आहे. या मार्गाच्या उभारणीनंतर एम एम आर क्षेत्रातील मुंबई, नवी मुंबई, ठाणे, डोंबिवली, कल्याण, उल्हासनगर, अंबरनाथ व बदलापूर ही सर्व शहरे महामार्गाशी थेट जोडली जाणार असून शहरांतर्गत वाहतुकीतून वाहन चालकांना मोठा दिलासा मिळणार आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकाराने या मार्गाची उभारणी करण्यात येत आहे. या मार्गाच्या उभारणीबाबत M M R D A आयुक्त संजय मुखर्जी यांच्या उपस्थितीत नुकतीच M M R D A मुख्यालयात एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत या मार्गाच्या उभारणीबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली असून हा मार्ग गतीने उभारण्याबाबत उपाययोजना राबवण्याच्या सूचना यावेळी खासदार डॉक्टर शिंदे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.